एक तो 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 गड़ी तो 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 सर काय सांगाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी आपण आला आहोत काय सांगाल मुख्यमंत्र्यांची भेट झाली त्यांना एक निवेदन देण्यात आलं छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीच्या वतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आणि किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीचं एक आतोड नातं आणि अस्मितेचं नातं आहे कैलासासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा पहिला सुवर्ण कलश हा किल्ले शिवनेरीवर आणला छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये कॅबिनेट झाली आणि तिथूनच महाराष्ट्राच्या निर्मितीची स्वप्न उभी राहिले हा वर्षाने महाराष्ट्रा जो आज उभा दिसतो आहे हा संपन्न महाराष्ट्रा दिसतो आहे त्याच्या पाठीमागं शिवनेरीचा आशीर्वाद आहे परंतु गेले पंच्याहत्तर वर्षे झाली किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या भूमीला मानाचं पान मिळण्यामुळे सगळे लोक आज त्या तालुक्यातून जुन्नरच्या एकशे पंच्याण्णव विधानसभेमधून आज सगळी पायपीठ करून मुंबईला आलेली आहे हजारोंची लोकांची संख्या आहे शिवभक्तांची एवढी भावना आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकच मानवंदन देतात आणि तिथे तर सगळ्या गोष्टीने महाराष्ट्रात साकारलं जातो येऊ छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि देवया महायुती सरकारला मतदान अनुया सरकार महायुतीचं अशा पद्धतीने घोषवाक्य होतं या सगळ्यात जास्त मताने आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये महायुती सरकारला घाऊघऊ यश मिळालेलं आहे त्यामुळं हे शिवशाही सरकार आहे आणि छत्रपती शिवरायांना मानाचं पान मिळावं म्हणून त्या भूमीला मंत्रिपद अपेक्षित आहे आणि ही योग्य रास्त अपेक्षा शिवभक्तांची राज्यात असल्यामुळे आज आम्ही सी एम साहेबांचे डी सी एम साहेबांचे सर्वांच्या भेटी घेतो आहे आणि त्यांना हे निवेदन देतो आहे हा मतदारसंघात तुम्ही एक स्पेशल मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी मंत्रिमंडळ सभा घ्यावा या मत या असलेल्या शिवभूमीला आपण कुठल्याही पक्षाचा त्या ठिकाणी पक्षाचा किंवा चिन्हाचा विचार न करता फक्त छत्रपती शिवरायांचं नाव डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व तिन्ही माहितीच्या मुख्य नेत्यांनी या मतदारसंघात पाहावं आणि तिथे मंत्रिपद नक्की करावं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला स्थान द्यावं अशी सर्व शिवभक्तांची महाराष्ट्रात तमाम शिवभक्तांची अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला मुख्यमंत्र्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे चर्चा होईल म्हटले आणि आम्ही सळी मंडळी छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये निश्चितपणे महाराष्ट्र हे छत्रपती शिवराय हे अखंड हिंदुस्थानचा आनंद देवत दे आहे आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी या विषयाची चर्चा करू